नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत Astro Abhiraj वास्तू चॅनल. आजचा विषय खूपच महत्त्वाचा आणि घराघरात घडणारा आहे. घरात रात्री तांदूळ मोजू नयेत हे वाक्य आपण अनेकदा आजी आजोबांकडून ऐकले असेल, पण प्रश्न असा आहे, यामागे वास्तुशास्त्र काय सांगतं? खरंच याचा घरच्या लक्ष्मीशी संबंध आहे का? यामुळे आर्थिक अडचणी येतात का? या व्हिडिओमध्ये आपण शास्त्र, वास्तू, अनुभव या तिन्ही आधारावर सत्य जाणून घेणार आहोत. तांदूळ म्हणजे काय? वास्तुशास्त्रात तांदळाला फार पवित्र स्थान आहे. तांदूळ म्हणजे अन्नपूर्णा देवीचं प्रतीक, लक्ष्मीचं स्वरूप, समृद्धी आणि स्थैर्याचं चिन्ह. म्हणूनच पूजा, हवन, शुभ कार्य यात तांदूळ वापरले जातात. तांदूळ म्हणजे फक्त अन्न नाही तर ऊर्जा आहे. रात्रीचा काळ वास्तुदृष्टीने. वास्तुशास्त्रानुसार रात्रीचा काळ म्हणजे नकारात्मक ऊर्जा सक्रिय, घरातील शक्ती शांत अवस्थेत, देवी देवतांचा विश्रांतीचा काळ. या वेळेत मोजमाप, हिशोब, पैशाची देवाणघेवाण, धान्य मोजणं हे टाळावे असं सांगितलं आहे. रात्री तांदूळ मोजल्यास काय होतं? वास्तुशास्त्रानुसार रात्री तांदूळ मोजल्यास घरातील अन्नपूर्णा देवी रुष्ट होते, लक्ष्मी स्थिर राहत नाही, अन्नाची कमतरता जाणवते, अचानक खर्च वाढतात, पैसा टिकत नाही. म्हणूनच पूर्वी घरात धान्य सकाळी मोजल्या जायचे. घरात कुठे ठेवायचे तांदूळ? वास्तुशास्त्रानुसार तांदूळ ठेवा स्वयंपाकघरात, आग्नेय किंवा उत्तर दिशेला. टाळावे बाथरूमजवळ, जमिनीवर थेट, उघड्या पिशवीत. तांदूळ नेहमी झाकलेल्या डब्यात, स्वच्छ कोरड्या जागी ठेवावे. योग्य वेळ कोणती? तांदूळ मोजण्यासाठी सर्वात उत्तम वेळ सकाळी सूर्योदयानंतर, सकाळी सहा ते दहा. या वेळेत सकारात्मक ऊर्जा, देवी प्रसन्न, घरात समृद्धी. जुन्या लोकांचा अनुभव, आपल्या आजी आजोबांनी रात्री कधीच धान्य मोजली नाही. सकाळचा स्वयंपाकाची तयारी, उरलेलं अन्न जपून ठेवलं. म्हणूनच अन्नाची कमतरता नव्हती, घरात स्थैर्य होतं. अनुभव हाच सर्वात मोठा गुरु. रात्री चुकून तांदूळ मोजले तर काय करावे? जर चुकून असं झालं असेल तर घाबरू नका. उपाय, सकाळी त्या तांदळावर पाणी शिंपडा. ओम अन्नपूर्णाय नमः अकरा वेळा म्हणा. गरजूंना थोडं तांदूळ दान करा, यामुळे दोष कमी होतो. वास्तू उपाय समृद्धीसाठी शुक्रवारी तांदळाचा डब्बा स्वच्छ करा, थोडे तांदूळ देवीसमोर ठेवा. दर गुरुवारी स्वयंपाकघरात दिवा लावा, घरात लक्ष्मी स्थिर राहते. मित्रांनो, रात्री तांदूळ मोजू नयेत या अंधविश्वास नाही, तर वास्तू आणि अनुभवाचा नियम आहे. लहान सवयी मोठ्या परिणाम घडवतात. अन्नाचा सन्मान करा, वेळेचं भान ठेवा, समृद्धी आपोआप येईल. जर हा वास्तू संकेत तुमच्यासाठी नवीन आणि उपयोगी असेल तर लाईक करा, Subscribe करा, कमेंटमध्ये लिहा अन्नपूर्णा देवी कृपा. मी आहे Astro Abhiraj. पुन्हा भेटूया अशाच खऱ्या वास्तू रहस्यासोबत. धन्यवाद.